साथ घे तिची या कवितेमध्ये वर्षा पवार तावडे यांनी एका शेतकऱ्याच्या घरातला, म्हणजे आजकाल आपण कितीतरी अशा बातम्या बघतो की शेतकऱ्यांच्या आत्महत्या खूप होतात आहेत. म्हणजे थोडं थोडं कर्ज ते परत करू शकत नाहीत आणि पाऊस त्यांना दगा देतो. सगळ्यात इन्सिक्युअर्ड असं आपल्या समाजामध्ये आता जे कोणी लोक आहेत त्याच्यामध्ये साधा छोटा तुकडा असणारा शेतकरी वर्ग खूप आहे. त्या शेतकऱ्याबद्दल ची ही कविता आहे आणि तो बिचारा विचार करतो आत्महत्या करण्याचा, पण त्याच्यानंतर काय होईल याचा तो विचार करत असेल, पण त्याच्यापासून परावृत्त करण्यासाठी वर्षाताईंनी ही कविता लिहिली असावी अशा माणसाच्या मनस्थितीसाठी. साथ घे तिची. कवयित्री वर्षा पवार तावडे. तू निघून जाशील मित्रा पत्नीवर घर सोडून, तू निघून जाशील मित्रा पत्नीवर घर सोडून, ती जगवेल पोरांना जीवाचं रान करून. तिच्यात हिंमत आहे तर तू का हारतोस? तिच्यात तिच्यात हिंमत आहे तर तू का हारतोस? साथ घेऊन तिची जगायला का घाबरतोस? एकटीला सोडून जाऊन तिला दगा नको देऊस, एकटीला सोडून जाऊन तिला दगा नको देऊस, मुलांना निराशेची पुंची नको ठेवूस. जोडीला घे तिला, घे तिचा सल्ला हे, जोडीला घे तिला, घे तिचा सल्ला हे. एवढी वेळ निघून गेली की आधार देतील मुलंही, एवढी वेळ निघून गेली की आधार देतील मुलंही.